रामकृष्णहरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज आहे वर्षातला शेवटचा दिवस, म्हणजे कॅलेंडरप्रमाणे. तसं बघायला गेलं तर आपलं नवीन वर्ष सुरू होतं गुढीपाडव्याला. चैत्र महिन्याचा पहिला दिवस म्हणजेच गुढीपाडवा आणि तेच आपलं नवीन वर्ष. पण प्रत्येकाच्या घरामध्ये कॅलेंडरप्रमाणे नाही का, प्रत्येकाच्या घरामध्ये जे कॅलेंडर आहे तारखेप्रमाणे हे वर्ष आज संपणार आहे. मग आजच्या दिवशी काय करायचं? पार्टी करायची नाही का? जे खाऊ नये ते खायचं, जे पिऊ नये ते प्यायचं, म्हणजे आपलं पुढचं येणारं वर्ष सुखासमाधानाचं जाईल असं वाटतं का? नाही, अजिबात तसं होणार नाही. म्हणून आजच्या दिवशी काय करायचंय तर काही सेवा करायच्या आहेत नाही का? भगवंताने आपल्यावर कृपा करावी. 2024मध्ये ज्या गोष्टी आपल्याकडून परिपूर्ण झाल्या नाहीत, ज्या आपल्या इच्छा पूर्ण झाल्या नाहीत, त्या इच्छा आपल्याला या पुढच्या येणाऱ्या काळामध्ये म्हणजे 2025मध्ये पूर्ण करावयाच्या आहेत आणि त्या इच्छा भगवंताने आपल्याकडून पूर्ण करून घ्याव्यात यासाठी आपल्याला काही सेवा करायच्या. म्हणून आजचा हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. तर बघा, सर्वात प्रथम एक गोष्ट आपल्याला महत्त्वाची सांगते. भगवंताने आपल्याला जो हा मनुष्य देह दिलाय नाही का, मनुष्य शरीर कशासाठी मिळालंय नाही का, नर जन्माची इति कर्तव्यता काय आहे हे आपण प्रथम बघूया. तर मनुष्य देह दिला कशासाठी? देवे दिला देह भजना गोमटा, तोया झाला फाटा बाधिकेचा नाही का. भगवंताने सुंदर नरदेह दिलाय, किती सुंदर आहे आणि किती श्रेष्ठ आहे, तर स्वर्गापेक्षाही श्रेष्ठ आहे बरं का. स्वर्ग आपण बघितलेला नाही, पण या मानवी जीवनामध्ये अगदी स्वर्ग निर्माण करायचा आहे म्हणजे काय, तर हे जीवन आनंदाने जगायचं आहे आणि भगवंताची भक्ती करता करता प्रपंच करायचा आहे आणि मोक्षाची प्राप्ती करून घ्यायची आहे नाही का. आपल्या धर्माने काय सांगितलंय? चार गोष्टी जीवनात आल्यानंतर आपल्याला मिळवायच्या आहेत, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. मग शेवटचा आहे मोक्ष. तो मोक्ष आपल्याला मिळावा यासाठी आपण प्रयत्न करायचा आहे. मग हा मोक्ष आपल्याला कशाने प्राप्त होईल? तर आपल्या मनाने, जसं मन म्हणेल तसं वागल्यानंतर होईल का? अजिबात होणार नाही. तर आपल्या धर्माने नाही का, आपल्या संस्कृतीने आपल्याला जे सांगितलंय नाही का, धर्मामध्ये, शास्त्रामध्ये, ग्रंथामध्ये जे आचरण सांगितलेलं आहे तसं जर आपण केलं, त्या पद्धतीने आपलं वर्तन असलं, जीवन असलं, तरच हे जीवन जे आहे ते सुफळ आणि संपूर्ण होईल. म्हणून इतका दुर्लभ मनुष्य आहे. <clears throat> किती किती दुर्लभ आहे. दुर्लभो मानुषो देहो देहिनाम क्षण भंगुराः तत्रापि दुर्लभम मन्य वैकुंठ प्रियदर्शनम. स्वर्गापेक्षा वैकुंठापेक्षा सुंदर असलेला नरदेह तुम्हा मला प्राप्त झालाय. मग कशात घालवायचा? रात्रंदिवस लोकांशी भांडणं करायचे का? नुसता रात्रंदिवस प्रपंचच करायचा का? नाही. हे करता करता आपल्याला भगवंताचं भजन करायचं. मग हा जर एकदा गेला ना, पुन्हा याच्यासारखा मिळणार नाही. सगळं काही मिळेल नाही का? हे मी सांगत नाही, शास्त्र सांगतं. पुनर्वित्तम पुनर्मित्रम पुनर्भार्या पुनर्मही यत्सर्व पुनर्लभ्यम न शरीरम पुनः पुनः. याच्यासारखा जर हा गेला तर याच्यासारखा दुसरा मिळणार नाही. म्हणून काय करायचंय? करावी तातडी परमार्थाची, नाही का? लवकरात लवकर निर्णय घ्यायचा आणि देवाचं भजन करायचंय, नाही का? आजपर्यंत नाही केलं, थोडंफार केलं असेल तर याच्यापेक्षा दुप्पट करायचंय, नाही का? ज्याने 10% केलं असेल त्याने 20% करण्याचा प्रयत्न करायचा, कारण हेच जीवनाचं सार आहे. म्हणून असार टाकून द्यायचंय आणि सार म्हणजेच भगवंताचं भजन आपल्याला करायचं आहे. मग आता ते कसं करणार? भगवंताच्या भजनाला तर कसं आहे, काळवेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्षी पाही उद्धरती, नाही का? संत महात्मे सांगून गेले, काळ नाही वेळ नाही लागत भजनाला, कधीही करा, कोणत्याही अवस्थेमध्ये करा, फक्त शुद्ध अंतकरणाने केलेलं भजन भगवंतापर्यंत पोहोचत असतं. मग आपल्यालाही या 31 डिसेंबरच्या रात्री 12 वाजण्याच्या अगोदर काही सेवा करायच्या आहेत. तुम्हाला जमेल ती सेवा करा. मी काही सेवा सांगणार आहे, ते अशा पद्धतीने असतील. 12 वाजण्याच्या अगोदर अगदी पवित्र होऊन म्हणजे स्नान वगैरे करूनच आपल्याला या सेवा करायच्या आहेत. पण त्या अगोदर एक विनंती अशी आहे की नॉनव्हेज खाऊन या सेवा करू नका, नाही का? काहीतरी वाईट पिऊन या सेवा जर केल्या तर तुम्हाला याचं फळ भेटणार नाही. शुद्ध अंतकरणाने, शरीर शुद्ध असेल आणि अंतकरण शुद्ध असेल तरच ज्या आपण सेवा करतो त्या भगवंतापर्यंत पोहोचतील. चला तर मग काय सेवा करायच्या आहेत ते मी तुम्हाला सांगते. पहिली सेवा अशी आहे, भगवंताच्या समोर धूपदीप अगरबत्ती लावायची आहे आणि त्यानंतर विनंती करायची की भगवंता, आपले जे इष्टदेवता असतील त्यांच्यासमोर ही सेवा आपल्याला करायची आहे. मागच्या वर्षात माझ्या अनेक इच्छा अपूर्ण राहिल्या, नाही का? अनेक दुःख माझ्यावर आले, पण आता येणाऱ्या पुढच्या वर्षात तरी माझ्या सर्व इच्छा पूर्ण होऊ द्या आणि माझ्यावर जे जे संकट येतील, जे जे दुःख येतील त्याचं हरण करा आणि माझ्या जीवनातील सर्व माझ्या इच्छा आकांक्षा पूर्ण होऊ द्या, माझं जीवन सुखासमाधानाचं जाऊ द्या, अशी विनंती करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला सेवेला सुरुवात करायची आहे.
पहिली सेवा आहे गुरुचरित्राचा 14वा अध्याय, 18वा अध्याय किंवा 13वा अध्याय. जशी जमेल, जशी तुमच्याकडे वेळ आहे तशी ही सेवा आपल्याला करायची आहे. त्यानंतर नारायण कवचाचा पाठ आपल्याला करायचा आहे. त्यानंतर विष्णू सहस्रनाम स्तोत्र याचाही पाठ आपल्याला या दिवशीच करायचा आहे. त्यानंतर दत्त कवच असेल, दत्त महाराजांची स्तुती असेल, स्वामी लीलामृत असेल, या ग्रंथातली तुम्हाला जेवढा वेळ होईल तुमच्याकडे शक्य असेल तेवढी सेवा तुम्ही करू शकता. याचबरोबर शिवलीलामृताचा 11वा अध्याय याचंही आपल्याला पठण करायचं आहे. त्यानंतर राधाराणीचे जे अष्ट नावं आहेत, 8 नावं आहेत, त्यांचे आपल्याला उच्चारण याच्या दिवशी करायचं आहे. आता ही झाली स्तोत्रांची सेवा. यानंतर आणखी काही स्तोत्र आहेत त्याचंही तुम्ही पठण करू शकता. मग हे झाल्यानंतर याच्यातलं एखादं केलं तरीसुद्धा चालेल, सर्वच करावं असं काही नाही. मग आपला जो गुरुमंत्र आहे, गुरूंनी आपल्याला प्रदान केलेला, त्या गुरुमंत्राचे आपल्याला उच्चारण करायचे आहे. नाहीच जमलं हे तर मग तुम्हाला थोडासा जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही कोणत्याही एका भगवंताचं भजन करू शकता, कोणत्याही एका मंत्राचा जप करू शकता, नाही का. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचाही आपण जप करू शकतो. त्यानंतर ओम नमः शिवाय किंवा स्वामी समर्थांच्या मंत्राचा आपण जप करू शकतो, किंवा दत्तगुरूंचा जो मंत्र आहे नाही का, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा अवधूता श्रीदत्ता शिष्यमंडळी नवनाथा, अगदी सोपे मंत्र आहेत, याचंही तुम्ही जप करू शकता. आणि जर खूप वेळ असेल तर जे स्तोत्र सांगितले त्याच्यापैकी जेवढे तुम्हाला आवडतील तेवढ्या स्तोत्राचा पाठ एक एक का होईना आवर्तन आपल्याला या दिवशी करायचं आहे. आणखी काय करता येईल तर तुमच्या आवडीचं जे जे असेल, जे भगवंताला आवडतं आणि तुम्हालाही जे आवडतं ते तुम्ही या दिवशी नक्की करा, नाही का. पार्ट्या करत बसल्यापेक्षा भगवंताचं भजन जर केलं, नाही का, आपल्या घरामध्येच भगवंताला एखादा गोड पदार्थ करायचा आणि त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. हे सगळं झाल्यानंतर काही म्हणतील, ताई आम्हाला वेळच नाही. नसू द्या वेळ. हरिबोला देता हरिबोला घेता हसता खेळता हरिबोला. आमचे नाथबाबा सांगतात, हरिबोला भांडता हरिबोला कांडता, नाही का, हरिबोला एकांती हरिबोला लोकांती. नाही ना वेळ तुमच्याकडे, मग केव्हाही बोला, नाही का, फक्त भगवंताचं भजन करा. मग ते नारायण नारायण असेल, विठ्ठल विठ्ठल असेल, स्वामी समर्थ असेल, दत्तगुरूंचं भजन असेल, कोणत्याही एका देवाचं भजन जर तुम्ही केलं, नामजप करायला कुठल्याही प्रकारचा वेळ लागत नाही, कुठल्याही प्रकारचा काळ लागत नाही. तुम्ही पवित्र आहात की अपवित्र आहात याचाही तिथे विचार केला जात नाही. फक्त शुद्ध भावाने, शुद्ध अंतकरणाने नामजप आपल्याला करायचा आहे. पण गुरुमंत्राचा जप जर करायचा असेल किंवा एखाद्या स्तोत्राची आपल्याला पठण करायचं असेल तर आपण सुचिरभूत हवं, नाही का. पवित्र आणि शुद्ध, जेव्हा शरीर शुद्ध असतं तेव्हाच आपलं अंतःकरण शुद्ध होतं आणि अंतःकरण जर शुद्ध असेल, हृदय शुद्ध असेल तरच केलेली सेवा भगवंतापर्यंत पोहोचते. पण नाम जपासाठी कुठल्याही प्रकारचे नियम सांगितलेले नाहीत. केव्हाही भजन करा, काही हरकत नाही. आणि ही सगळी सेवा झाल्यानंतर काय करायचंय तर वर्तमान काळामध्ये बोलायचं आहे. भगवंतासमोर काय करायचंय, माझी ही इच्छा पूर्ण झालेली आहे. तुमच्या मनातील ज्या काही इच्छा आहेत त्या बोलून दाखवायच्या आहेत आणि ही माझी इच्छा पूर्ण झालेली आहे असं 3 वेळेस देवासमोर म्हणायचं आहे आणि भगवंताला धन्यवाद द्यायचे आहेत आणि गोडाचा एखादा नैवेद्य अर्पण करायचा आहे. आणि आणखी काय कराल तर देवा, पुढचं येणारं वर्ष माझ्या कुटुंबासाठी सुखासमाधानाचं जाऊ दे, माझ्या सर्व इच्छाकांक्षा पूर्ण होऊ दे आणि याचबरोबर माझा जो प्रपंच आहे त्यातून तुझीही सेवा करता यावी असं काहीतरी कर, नाही का. हा प्रपंच तूच दिलेला आहेस म्हणून हा प्रपंच तुझा समजून मी यामध्ये रात्रंदिवस कष्ट करतोय, तर माझ्या कष्टाला फळ दे आणि तुझी सेवा माझ्या हातून अशीच सुरू ठेव अशी भगवंताला विनंती करायची आहे. आणि